पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात दुर्दैवी घटना घडली. शाळेतील वर्गातच साप चावल्याने पाचवीत शिकणाऱ्या 11 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वेदिका प्रकाश झाटे, वय वर्ष 11 असं या साप चावून मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. वेदिका ही पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील सोनाळे येथील पद्मश्री अण्णासाहेब जाधव या संस्थेच्या न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकत होती. ती नेहमीप्रमाणे शाळेत गेली होती. शाळेच्या मधल्या सुट्टीत तिला अचानक चक्कर आली आणि ती जमिनीवर कोसळली. वेदिका खाली कोसळल्याची माहिती मिळाल्यानंतर इयत्ता सातवीत शिकणारी तिची बहीण व अन्य दुसऱ्या विद्यार्थिनींनी वेदिकाला जागेवरून उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने प्रतिसाद दिला नाही. घाबरलेल्या विद्यार्थिनींनी शाळेतील शिक्षकांना बोलवून हा प्रकार सांगितला. धक्कादायक बाब म्हणजे शिक्षकांनी तिला रुग्णालयात न नेता तिला घरी घेऊन गेले, असा आरोप वेदिकाच्या आईवडिलांनी केला. वेदिकाला घरी न आणता हॉस्पिटलमध्ये नेले असते तर तिचा जीव वाचला असता, असा आरोप वेदिकाच्या आईवडिलांनी शिक्षकांवर केला आहे. यानंतर वेदिकाच्या वडिलांनी वेदिकाला दुचाकीवरून वाडा येथे रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तिला मृत घोषित केले. सर्पदंशाने तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्याच्या अहवालातून समोर आले आहे. दरम्यान मुलीच्या मृत्यूने आई-वडिलांना मोठा धक्का बसला आहे.